आपण पाहत आहात सत्य व रोखोक न्यूज चॅनल महावृत्त न्यूज आवाज तुमचा ताकद आमची त्याच क्रेडिट बंटी पाटल्याला जात आहे हे साधारणपणे सगळ्या कोल्हापुरातल्या लोकांना माहीत आहे आणि म्हणून मग त्यात काय अडचणी आमता येतात का हा प्रयत्न या ठिकाणी चालू आहे म्हणजे आता मी जे तुम्हाला फोटो दाखवतोय ते फोटो बघितल्यानंतर हा सावरडे गावातला फोटो आहे तेहत्तीस केवी लाईन ला जो स्टे सेट असतो किंवा तेहतीस केवी लाईन ला धरणारा जो पकडून धरणारा स्टे सेट असतो त्याच्या भोवतीची माती उतरल्या पंधरा डिसेंबरला का उतरले ते जर निघालं तर तेहत्तीस केवी लाईन ची दाब पडतो आणि वीस फुलोठा थांबू शकतो म्हणजे पुन्हा या निवडणुकीच्या तोंडावर हो। हे थेट पाईप पाणी आम्हाला मिळाल नाही हे षडयंत्र तिथं रचलं जात हे फोटो तिथले आहे सावर्डे गावातले फोटो आहे जिथे भोवती हे उकरून ठेवलेलं आहे हळूहळू लक्षात आलं सुदैवानं म्हणून ते आता तिथे कॉन्क्रीट टाकायचं काम चालू केलंय महापालिकेने परंतु हे उकरायला कुणी स्फूर्ती कुणाची स्फूर्ती आहे कोल्हापुरातल्या कुणाची स्फूर्ती आहे की उकरायला त्याचबरोबर दिवाळीत एव्हॉ बंद करण्यात आला ज्यावेळी दिवाळीमध्ये पाण्याची अडचण आली त्यावेळी एअर बंद करण्यात आला सत्तावीस डिसेंबरला सोळापूर येथे बटर बॉल बटरफ्लाय तो बंद करण्यात आला पंधरा सोळा डिसेंबरला हे निदर्शनास आलं गणपतीमध्ये तांत्रिक अडचणीमुळे हे बंद होत परंतु ह्या गोष्टी कुणी केल्या तुम्हाला आश्चर्य वाटेल की आता या सगळ्या प्रक्रियेमध्ये चार एफ आय आर आता गाठलेले पोलीस स्टेशनला की जाणून बुजून ही थेट पाईपलाईनच्या संदर्भातल्या गोष्टी घडताय चार एफ आय आर त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला गाठलेले हे पुरावे ह्या एफ आय आर च्या कॉपी सुद्धा मी तुम्हाला देणार आहे म्हणजे जे पंधरा सोळा डिसेंबरला तिथं तुम्ही बघितलं ते जर अजून दोन तीन दिवस कोणाच्या लक्षात आलं नसतं तर ती ते लाईन पडली असती आणि मग पुन्हा किमान महिनाभर हे लागलं असत रिपेअर करायला किंवा ते दुरुस्त करायला ही वास्तवता या ठिकाणी आणि म्हणून मी आदरणीय देखील सांगू इच्छुक आहे ते सिनियर मंत्री मागच्या वेळी नवीन होते त्यावेळी ते बरेच काय बोलत होते परंतु आता त्यांची दुसरी टर्म आहे मला त्यांच्याकडून अपेक्षा नव्हत्या की या सगळ्या गोष्टी बोलणं जर तक्रारी आहे जर अडचणी आहे या थेट पाय मध्ये थे। तर आठ वर्ष तुमची सत्ता होती तुम्ही का नाही चौकशी केली हा माझा प्रश्न आहे चौकशी करून निवडणुकीच्या आधी त्याचा एक अहवाल काढायचा होता की हे हे यामध्ये चुकले नाही ह्या या गोष्टी चुकीच्या झालेल्या आहेत आम्ही त्या मान्य केल्या असत्या चूक कुणाची असेल तर चूक माझी असती तर मी मान्य केलं असतं माझ्याकडून हे दुर्लक्ष झालं राहिलं असेल मान्य केलं असतं परंतु फक्त निवडणुका येतात त्यावेळी हा मुद्दा येतो निवडणुका गेल्या की हा मुद्दा संपतो हे मला मुद्दा म्हणून लोकांना सांगायचं माझी दादांना सुद्धा विनंती आहे की तुम्ही थेट पाईपलाईनचं पाणी आलं नाही असं म्हणता म्हणत असाल तर मी काळ्याच्या टाकीचा फोटो इथं टाकलाय तिथनच दादांच्या घरात गेले दोन वर्ष पाणी झालं म्हणजे चंद्रकांत दादांच्या घरात सुद्धा दोन वर्ष थेट पाइपलाईनच पाणी आहे आणि हा काळवा नाक्याच्या टाकीचा आहे म्हणजे राज्यसभेच्या खासदारांच्या घरात सुद्धा दोन वर्ष दो थेट पाईनचं पाणी जात आहे ते भाषणाला ज्यावेळी येतात त्यावेळी थेट च पाणी पिऊनच भाषणाला येतात त्यामुळे माझी त्यांना विनंती आहे आरोप करताना अभ्यास करा एकशे अष्ट्याहत्तर एम एल डी पाणी दररोज उचललं जात ते कुठे जात अधिकाऱ्यांची बैठक घ्या अधिकाऱ्यांना विचारा की कोल्हापूर शहरामध्ये पाणी येतं का नाही येतं आता देखील पाणी घेतलं थोडं पाणी उचललं जात ते कधी दुकाने ज्यावेळी रेवल मिळत नाही किंवा पाण्याचं प्रेशर कमी असतं त्यावेळी पालिंग्यातलं थोडं पाणी उचललं जातं ती आकडेवारी आपल्याकडे मी ती आकडेवारी नाकारत नाही परंतु पाणी आलंच नाही पोचलंच नाही शहरात मिळालंच नाही हा दावा खोटा आहे थेट पाइपलाईनच पाणी शंभर टक्के आज शहरामध्ये जे स्वच्छ पाणी आहे ते थेट पाइपलाईनच आहे ठीक आहे आता उद्या तरी जे मगाचे एफ आय आर झाले तसं आता गरूळ पाणी तर दाखवायचा प्रयत्न केला जाईल पाईप असेल इंटरनल इथली त्याच्यात कुठलं तरी गरूड पाणी मिक्स मुद्दा यातला आहे की खडीपर्यंत जे पाणी आणायचं होतं ते थेट पाइपलाईनच काम होत ते आम्ही प्रामाणिकपणे केलं आणलं आतली विस्तरण व्यवस्था जी सुरेश खाडे भाजपच्या आमदारांच्याकडे काम होतं त्याचं तुम्ही उत्तर देणार आहात का नाही त्याच्याबद्दल तुम्ही काय बोलणार आहात का नाही त्यांना दोषी लागणार का नाही चोवीस कोटी रुपयाचा दंड आहे त्या दंड महावृत्त न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा